अपडेट समोर येते. पंतप्रधान नरेंद्र modi यांचा पुणे दौरा सध्या रद्द झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पुण्यातील पावसाच्या परिस्थितीमुळे मोदींचा हा दौरा रद्द झाल्याची सध्या माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. आज पंतप्रधान नरेंद्र modi यांचा पुणे दौरा नियोजित होता, तो दौरा आता रद्द झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पुण्यात जी पावसाची परिस्थिती आहे आणि त्याच परिस्थितीमुळे मोदींचा हा दौरा रद्द झाल्याची माहिती ही समोर आल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. आज पुण्यातील अनेक महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होणार होतं आणि मात्र पंतप्रधान नरेंद्र modi यांचा पुणे दौरा सध्या रद्द झाल्याची माहिती मिळते. खरं तर आज पुण्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच पावसाच्या परिस्थितीमुळे मोदींचा हा दौरा रद्द झाल्याचं सध्या समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. पंतप्रधान modi यांचा जो नियोजित दौरा होता पुण्याचा तो रद्द झाल्याची सध्या माहिती मिळते. काय यामागचं नेमकं कारण?
पंतप्रधान नरेंद्र modi यांचा पुणे दौरा रद्द झाल्याचं अद्याप अधिकृतपणे पीएमओ कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं नाही. एएनआयच्या हवाल्यानं हे वृत्त समोर येताना पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की पुण्यात जो मुसळधार पाऊस पडतोय, आजही ऑरेंज अलर्ट पुण्याला देण्यात आलेला आहे आणि अशा परिस्थितीत कुठल्याही पद्धतीचा व्यत्यय जो आहे तो या सभेला येऊ नये अशा पद्धतीचं कारण जे आहे ते समोर केलं जाऊ शकतं. मात्र आपण जर लक्षात घेतली आत्ताची परिस्थिती तर पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली होती, पण सगळ्याच यंत्रणांच्या बाबतीत वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा चर्चेत येतात तेव्हा हा दौरा रद्द होऊ शकतो अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जात होती.
हम्म
अद्याप पंतप्रधान कार्यालयाकडून, पीएमओ कार्यालयाकडून तसं अधिकृतपणे समोर आलेलं नसलं तरी एएनआयनं जे वृत्त दिलंय त्याच्या हवाल्यानं ही बातमी समोर येते की पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आजचा पुणे दौरा हा रद्द करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म हो
पाहावं लागणार आहे अधिकृतपणे जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासनाकडून किंवा पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडून पुढच्या काही वेळात काही माहिती दिली जाते का?
हो नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.